या ठिकाणी आज अजय पाटील साळुंके यांच्या उपोषणाचा तांदळा गावातील शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठीचा लोकलढ्याचा आजचा हा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीमध्ये अतिशय बिघाड झालेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आज प्राथमिक आरोग्य केंद्र मादळमोही या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत त्या या ठिकाणी आलेले आहेत, चेकअप झालेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार का सर.
कशी आहे पाटलाची आज परिस्थिती?
सर, सध्या BP जो आहे, आजचा जो BP आहे 128 आणि खालचा जो BP आहे 72 आहे आणि आजचा जो शुगरची जी लेवल आहे ती 70 झालेली आहे.
हम्म.
म्हणजे शुगरची लेवल खूप कमी आलेली आहे. तशी ती मिडियम पाहिजे ती 90 ते 120 पाहिजे होती, पण ती सरासरी आता 70 आलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि कालची जी शुगर होती 26/5/2025ची, ती सकाळची शुगर होती 113 आणि BP होता 140/84.
हम्म. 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 अतिशय म्हणजे तफावत आहे. काल 113 शुगर असलेली आज डायरेक्ट 70वर आलेली, डायरेक्ट अर्ध्यानं जरी कमी झाली म्हणलं तरी चालेल.
हो, खूप कमी झालेली आहे.
तर या परिस्थितीमध्ये त्यांच्या तब्येतीत म्हणजे काय आहे सध्या?
घसरण झालेली आहे तब्येतीमध्ये. आत्ताच्या ज्या परिस्थितीनुसार त्यांना चक्कर येण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे त्यांनी या ठिकाणी उपचाराला त्यांनी आता प्रतिसादाला काय सांगितलं?
हां, त्यांनी माझ्या माहितीच तो त्यांनी उपचार घ्यायला पाहिजे आत्ता.
घ्यायला पाहिजे. पण पाटलांनी तर अजून काही दखल घेतलेली नाही, तर उपचार घेतील का?
नाही, आता त्यांनी तो तब्येतीला जर जपायचा असेल, लढा कायम सुरू ठेवायचा असेल, तर त्यांनी अगोदर तब्येतीकडे सांभाळलं पाहिजे. लढा तर होतच राहणार आहे आणि लढा होणारच आहे.
बरोबर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय अजय पाटील साळुंके यांच्या तब्येतीमध्ये आज भरपूर प्रमाणावर घसरण झालेली आहे आणि त्यासोबतच आज जे कर्मचारी आहेत, तुमचं नाव काय?
विलास दाता.
विलास दाताळ नावाचे जे कर्मचारी आहेत प्राथमिक आरोग्य केंद्र मादळमोही या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या तब्येतीमध्ये जी घसरण सांगितली त्या दृष्टीनं त्यांना चक्कर येण्याचे, त्यांच्या तब्येतीमध्ये अजून जास्त खालावत जाण्याचे मार्ग आहे. त्यामुळं प्रशासनानं आणि पाटील तर या संपूर्ण उपचाराला उपचार कसलेही घेणार नाही, माझ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय, असं काहीतरी आश्वासन आल्याशिवाय मी तर उपचार घेणार नाही या मागणीवर ठाम आहे. त्यामुळं या ठिकाणचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा शासन दरबारी आवाज पोहोचवणारे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा आपले पत्रकार बांधव असतील, त्यांना एक कळकळीची विनंती की या अजय पाटील साळुंके या आंदोलनकर्त्याच्या तब्येतीमध्ये जर काही बरं वाईट झालं तर त्याचा जनक्षोभ उसळून या शांततेत आंदोलन चाललेल्या गोष्टीला वेगळं वळण लागू नये यासाठी प्रशासनानं आणि शासनानं याची दखल घ्यायला पाहिजे. त्यासोबतच त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी त्यांचा इथं येऊन त्यांची विचारपूस करून त्यांना उपचार घेण्याची विनंती आपण सर्वांनी केली पाहिजे, हे या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.